Hi guys, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आणि आता मध्ये सकाळी धैर्य स्कूलला गेलाय. चला आजचं रुटीन तुमच्याशी शेअर करते, माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. डेली फ्लावर आणलाय आज, थोडासा वाटाण्याचा भात करणार आहे, वाटाणे भात. एक हे काय हिरवा माठ आणि लाल माठ मिक्स आहे, त्याची भाजी. मिरची आणली आहे, कोबी आणला आहे, चपातीचं पीठ मळलं आहे. सो असं आहे, जेवण बनवायला घेते. वाजले दहा, होईल पटकन. धैर्य येतो साडेबाराला पर्यंत माझं जेवण होईल. आता वाटाणे काढलेत, वाटाणे सोलून घेते. आज संध्याकाळी क्लास पण आहे आणि तेच गणपतीचं काम पण आहे. तर बघूया, आज पण काल काहीच काम झालं नाही, कारण काल मी घरीच नव्हती. सो मला थोडं अजून काम फास्ट फास्ट करावं लागेल. तर चला आता मी वाटाणे सोलून घेते. आणि माझी माझी भाजी रेडी झाली आहे, हिरव्या माठाची भाजी. आणि तुम्हाला दाखवते वाटाणे भात, सिंपल आणि प्लेन, नो मसाला. तर आता चपात्या करून घेते. चपातीचं पीठ पण मळलेलं आहे, चपात्या करून घेते आणि थोड्या वेळाने मग आता धैर्य येईल. तर मंडळी, कालचा तुम्ही म्हणजे काल मी जो व्हिडिओ केलेला होता त्याच्यासाठी खूप सगळ्यांचा सपोर्ट आणि सगळ्यांना व्हिडिओ आवडला. व्हिडिओ आवडला म्हणून मी त्याच्यासाठी आज अख्ख्या, आता मी बाहेर गेलेली तर अख्ख्या दिवसामध्ये मला फक्त सगळ्यांचे खूप खूप आभार मानायचे आहेत. पण आभार याच्यासाठी मानते की म्हणजे मी जे बोललेली होती ते प्रत्येकाला ती गोष्ट पटली म्हणून त्याच्यासाठी खूप आभारी आहे मी. आणि माझं एवढंच म्हणणं आहे की सगळ्यांनी आपण हे जे चालू आहे त्याच्याविषयी आपण आवाज उठवला पाहिजे. कारण काल जसा मी व्हिडिओ पोस्ट केला त्याच्यानंतर मला एक कळव्याची बातमी आली.
कळव्याला हॉस्पिटल आहे, अकरा वर्षाच्या मुलीवर जे झालंय, म्हणजे बघा आपण बोलतो आम्ही आपण ठाण्यात आहोत, आपल्याला काही नाही आहे, असं काहीच नाही आहे. दोन दिवसांनी तीन दिवसांनी काहीतरी नवीन नवीन बातम्या येतील. त्याच्यासाठी मी तर बोलते प्रत्येक मुलीने, प्रत्येक महिलेने, प्रत्येक बाईने स्वतः आता असं स्ट्रॉंग बनलं पाहिजे की घाबर न घाबरता काहीतरी माझ्याबरोबर होईल, मी जाऊ का नको, हे आता न करताना मी तर बोलते प्रत्येकीने स्ट्रॉंग व्हायला पाहिजे, जेणेकरून हे समोरचे जे घाणेरडी माणसं आहेत, जे घाणेरडं कृत्य करतात, त्यांच्या मनातच घाण आहे, ते त्याच लायकीचे आहेत. त्यांची लायकी मी तर बोलते त्यां असं प्रत्येकीने मी तर बोलते मसाला घ्या, घेऊन फिरा बॅगेमध्ये, काहीतरी रिलीज स्प्रे असतो ना, मूचा मू आपण आपल्याला पेन होतं तर तो आपण घेऊन फिरतो, म्हणजे आपल्या घरामध्ये असतो तो घेऊन मी तर बोलते फिरा. असल्यांच्या तुम्हाला वाटलं तुमच्याकडे कोण वाईट नजरेने बघत असेल तर त्याच्या डोळ्यात पहिले तो स्प्रे मारा, जेणेकरून तुमच्यावर काही करण्याच्या आधी. बघा माझ्याकडनं तुम्हाला जेवढं काही थोडंफार सांग सांगावंसं वाटतं तर मी तुम्हाला ते सांगते, सांगण्याचा प्रयत्न करते आणि करत राहणार. पण मी या गोष्टीला शेवटपर्यंत
कोण रडतो रे?
माझं जे काही बोलणं आहे ते प्रत्येकापर्यंत मी पोहोचवत राहणार, हे माझं काम आहे. सो पुन्हा एकदा thank you. आणि आता मी आली आहे गणपतीच्या इथे काम करायला. आमच्या मूर्त्या काम चालू आहे. डेली रुटीनमध्ये मी तुमच्याशी शेअर कर करत राहणारच आहे. पण कालचा जो व्हिडिओ होता त्याच्यासाठी पुन्हा एकदा thank you. Thank you म्हणजे असं पुन्हा एकदा बोलते thank you, त्याच्यासाठी बोलत नाही.
नाही का राहिला राहिला आणायला गेला इकडेच होतो.
पण ठीक आहे, बघू. माझा व्हिडिओ ज्यांच्या मोठ्या माणसांपर्यंत पोचला, त्यांचे जर डोळे उघडले तर बरं आहे, नाहीतर काय.
तिथं झालेलं ना सगळं, ते फक्त लेस लावले, हे पण लावलेलं नंतर. मग काय केलं
आता सध्या पॅच बनवते, तुम्हाला दाखवते.
का काला
आणि हा स्प्रे स्प्रे बोलते, आणि हा पॅच बनवलेला आहे जो सोंडेला लावायचा आहे. बघा मुकुट झालाय, मुकुट टच केलाय, फक्त आता हा सोंडेचा आहे, बाकी मग मूर्ती आपली डन होणार आहे.
कळव्याला कळव्याला पण गेलो.
आणि आता आणि आता मी चालली आहे आमच्या मुनूला घ्यायला, कारण ती रक्षाबंधनला आली नव्हती आणि आता ती धैर्याला राखी बांधायला येते. सो आमच्या घराच्या जवळच राहते ती. आता खाली उतरते. तिची मम्मी मला बोलली मी तिला खाली सोडते. मी बोलली ठीक आहे खाली पाठव, मी तिला घ्यायला येते. आता आमची मुनू येणार आहे धैर्याला राखी बांधायला. चला. आणि फायनली मुनू आली आहे. ये त्या दिवशी तू येऊन गेलीस ना, मग परत रिटर्न घरी.
हा. हा.
काय हरकत नाही. मी आता धैर्याला बोलली आहे की तू येणार आहे. धैर्य पण आताच आलाय ट्युशनवरनं. आणि त्यांना आवाज दे.
काका.
काका चलो. सो बघू धैर्याची काय तयारी आहे. ट्युशन आहे का संध्याकाळी?
नाही, येऊन लागली.
अच्छा अच्छा. आणि मुनूला मी आरतीची ताळी आरतीची थाळी अशी रेडी करून दिली आहे. तर चला ग बाई, बहीण बाई पहिले टिक्का लावा ताई. हा अगं बाई अगं बाई एवढं जोरात. हा अरे वा, येतं तुला.
हा.
ओवाळ आता. हा बांध आता. इथे बघ माझ्याकडे, हे बघा माझ्याकडे, थांबा. हस ना धैर्य पांडे. हा बांध. हम्म तिला पण बरं वारदी. हम्म <laughs> दे तिला आणि पाया पड.
थांब बाई थांब.
<laughs> बस मुनू बस. आता धैर्य अभ्यासाला बसतोय. आणि मुनू निघाली. मी पण यांना चहा घेऊन चालली आहे. थांबतेस का मुनू? तो बघतोय बघ खिडकीतनं. आणि बाय.
जा वरून मला आवाज दे. तिला मी आता खाली सोडलंय, वरती गेली का मला ती आवाज देईल. Bye bye. आणि मुलूला सोडून आली पुन्हा काम करायला. आता घरी आले तर आता ह्यांना मी चिकन गरम करते. चिकन बनवलेलं होतं आणि मला भाकरी आणि भाजी काहीतरी बघते आता. सकाळची भाजी आहेतच. सो आता मी अख्खा दिवस झाला चेंज, आता कंटाळा आलाय मला. तर येस, आजचा एकदम छोटासा ब्लॉग झालेला आहे. त्यामुळे का मी बाहेर गेलेली, मला ते बाहेर गेल्यावर काही शूट करता आलं नाही. सो जेवढं करायचं होतं तेवढं मी दाखवलेलं आहे. तर येस, आजचा ब्लॉग कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.